माननीय अध्यक्ष, स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत 2024मध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक 10 शहरे पुरस्काराने सन्मानित झाली आहेत. स्वच्छ भारत मिशनमध्ये बाजी मारत महाराष्ट्राने यावर्षी 10 राष्ट्रीय पुरस्कार पटकावले. महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते काल दिनांक 17 जुलै रोजी विज्ञान भवन, नवी दिल्ली येथे पुरस्काराचे वाटप करण्यात आले. राज्याला मिळालेले पुरस्कार: 1 ते 10 लाख लोकसंख्या गटामध्ये मीरा भाईंदर महानगरपालिका ही देशात 1 नंबर आलेली आहे अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे 2-2.5 हजार ते 3 लाख लोकसंख्येमध्ये कराड नगर परिषद देशात दुसरी आलेली आहे. सुपर स्वच्छ लीगमध्ये आपल्या येथील नवी मुंबई, लोणावळा, विटा, सासवड, देवळाली प्रवरा, पाचगणी आणि पन्हाळा या 7 शहरांचा समावेश झालेला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका देशात 7वी तर राज्यात प्रथम क्रमांकासह 7 स्टार गार्बेज फ्री आणि वॉटर प्लस मिळणारी महानगरपालिका ठरलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री नगरविकास महोदय, माननीय उपमुख्यमंत्री व प्रधान सचिव तसेच नगरविकास विभागातील अधिकारी यांचा भक्कम पाठिंबा तसेच सर्व नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सक्रिय सहभागाने हे भरघोस यश मिळाले आहे.
ही सगळी निवेदनं आपण साहित्य निदेश दिलेले की पण निदेश दिलेले ना आहे.